सर, रायगड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं अतिवृष्टी होते, मुसळधार पाऊस होतो आणि दरडग्रस्त भाग आहे, त्या ठिकाणचं स्थलांतराच्या बाबतीमध्ये काय आहे, प्रस्ताव गेलेत का, कशा पद्धतीनं काय सांगाल सर?
रायगड जिल्ह्यामध्ये विशेष करून <clears throat> जे काही दरडप्रवण गावं आहेत, तर त्या गावाची जिओलॉजिकल सर्वेमार्फत आपण पाहणी करून घेतलेली आहे आणि पाहणी करून दरडग्रस्त गावांचे त्यांनी आपल्याला वर्गीकरण केलेलं आहे आणि वर्गीकरण करून काही गावांच्या शिफारशी केल्यात. त्याच्यामध्ये काही गावं वर्ग 1ची आहे, तर ती गावं पूर्ण पुनर्स्थापित करण्यासाठी त्यांनी आपल्याला रिकमेंड केलेलं आहे. वर्ग 2ची काही गावं आहे, तर त्या गावामध्ये त्यांनी काही उपाययोजना करायच्या आहेत, मिटिगेशन मेजर करायचे आणि वर्ग 3च्या गावामध्ये पण मिटिगेशन मेजर करायचे, असे त्यांनी आपल्याला रिकमेंडेशन्स केलेले आहेत. तर त्याप्रमाणे आपण त्या त्या गावाचे PWDच्या मार्फत आपण इस्टिमेट्स करतो आणि इस्टिमेट्स करून आपण ते गव्हर्नमेंटला मान्यतेसाठी पाठवतो आहे. तर ती प्रक्रिया चालू आहे. जसे जसे त्याला शासनाची आता मान्यता येईल, तर तसे तसे त्या त्या पद्धतीनं खालचे आपले ते कामं चालू राहतील. एक तर पुनर्वसन असेल तर पुनर्वसन किंवा मग मिटिगेशन असेल तर मिटिगेशन, त्याच्यात आपण काम त्या पद्धतीने करणार आहोत.
सर, ती डांगे आदिवासी वाडी कुर्डूसवरती 7 किलोमीटरवर आहे. त्या ठिकाणी मॅक्स महाराष्ट्रानं ग्राउंड रिपोर्ट केला होता. भेगा मोठमोठ्या पडतायत आणि गाव पूर्ण डोंगर खाईल अशी भीती आहे. काय तिथे उपाययोजना?
तिथे आता मग आम्ही जिओलॉजिकल सर्वेच्या लोकांना आम्ही त्या ठिकाणी पाठवून घेऊ, त्याची पाहणी आम्ही करून घेऊ आणि त्यांचा जो काही रिपोर्ट येईल त्याप्रमाणे आपण त्वरित त्याच्यावरती पुढची कारवाई आपण अनुसरूया. या.
सर, आपण जे प्रस्ताव पाठवता वर ते जलद गतीनं मान्यता मिळते का, त्याला काय आहे अनुभव?
त्याला मान्यता मिळते. आता आपण इरसालवाडीचं पाहिलं, आपण त्याचं पुनर्वसन केलेले, बाकीच्या प्रस्तावाला मान्यता मिळते. मिटिगेशन मेजरच्या काही मान्यता आलेल्या आहेत, काही आता पाईपलाईनमध्ये त्या मान्यता शासन स्तरावरून मिळतात आणि मिनिमम जेवढा काही कालावधी लागतो तेवढा कालावधी त्याला लागणारच आहे. ते केलेले एस्टिमेट, त्याचे त्या एस्टिमेटची सगळी तपासणी करणं, ह्या गोष्टी सगळ्या त्याला जो काही लागतो मिनिमम कालावधी तेवढ्या कालावधीने ते आपल्याला ते तपासणी होऊन त्याच्या मान्यता मिळतात आणि त्याच्या आपण पाठीमागे लागून लवकरात लवकर करून घ्यायचा प्रयत्न करतो.
अति धोकादायक क्षेत्र आहे, तिथे दुर्घटना घडण्याच्या अगोदर जर सरकारनं तिथं काळजीपूर्वक जर प्रथम प्राधान्य दिलं तर ते खूप चांगलं झालं असतं. अशा पद्धतीनं आपले काय सजेशन असतात का?
आपण बघतो की खरंच जे आपल्याला अति धोकादायक वाटतंय तर त्या ठिकाणी आपण प्रायोरिटीनं त्याला हातामध्ये घेत असतो आणि त्याच्यात वार फुटिंगवरती आपण काम करत असतो. तर तसंच आपण काम या ठिकाणी करणार आहेत आणि त्याच्याबद्दल पूर्णतः आम्ही दक्ष राहू आणि ते काम वेळेत आणि विहित पद्धतीनं होईल याची पण आपण दक्षता घेत राहतो.